तर पुराच्या ठिकाणी लावलेल्या खाद्य पदार्थांच्या गाड्या उलटवू, कोल्हापूर शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर घाडगे यांचा इशारा. पूर परिस्थिती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अनेक तरुण हुल्लडबाजी करतात आणि काही परप्रांतीय व्यापारी कणसे, भेळ तसेच उकडलेले शेंगा आदी दुकानं थाटून जणू काही प्रेक्षणीय स्थळ असल्यासारखं या ठिकाणी मार्केटिंग सुरू होत आहे. अशा गाड्या उलटवून टाकणार असा इशारा कोल्हापूर शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर घाडगे यांनी दिला आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात किशोर घाडगे.
आज आपण पाहिलं की पंचगंगा नदीची पूर पातळी ही वाढत आहे आणि बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंचगंगेच्या काठावर असणाऱ्या बऱ्याच घरात पाणी शिरलेलं आहे आणि असं असताना देखील काही लोक हे प्रेक्षणीय स्थळ असल्यासारखं या ठिकाणी आपल्या मुलाबाळांना घेऊन या ठिकाणी येत आहेत. तर माझं या ठिकाणी आव्हान आहे आणि पोलीस प्रशासनाला देखील आव्हान आहे की अशा लोकांना किंवा हुल्लडबाज काही तरुण या ठिकाणी हे पुरात जे अडकलेले लोक आहेत त्यांना मदत करण्याच्या ऐवजी या ठिकाणी हे कुठलं तरी प्रेक्षणीय स्थळ आहे आणि याची मजा घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्यांना देखील आव्हान आहे की आपण लोकांना मदत करायला या, लोक अडचणीत आहेत आणि अशी कोणतीही लोकांच्या भावना दुखवतील अशी कोणतीही गोष्ट करू नये. त्याचबरोबरीनं पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मी आवाहन करतो, या ठिकाणी एखादीही जर कंसाची गाडी किंवा भेळची गाडी किंवा या ठिकाणी पॉपकॉर्न विकायला कोण जरी विक्रेता आला तर त्या जागा गाड्या या ठिकाणी उलटून टाकण्यात येतील असा मी या ठिकाणी इशारा देतो. आणि कुठलंही प्रेक्षणीय स्थळ नसून लोकांना तुम्ही मदत करायला या असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.